वर्ष संपलं, खूप काही बघितलं ह्या वर्षात आपण सगळ्यांनी. पर्सनल आणि प्रोफेशनल लेवलला पिळून काढणारं वर्ष होतं हे माझ्यासाठी तरी. तुमचाही अनुभव तसाच होता का? तर वर्ष संपायची वेळ आली तर एकदा मागे वळून बघायला पाहिजे की ह्या वर्षात आपण कुठं फायद्यात गेलो आणि कुठं तोट्यात. चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघूयात भारतीय अर्थसंकल्पाचा शेतीवर झालेला परिणाम, त्याचे फायदे, तोटे आणि बरंच काही. तर अर्थसंकल्प 2023-24 भारतीय शेतीसाठी आशा ठरलं की एक अनिश्चितता दाखवून गेलं? चला तर बघूया. 2023-24च्या भारतीय अर्थसंकल्पाने कृषी क्षेत्रासाठी एक मिक्स अशी ऑफर समोर ठेवली, ज्यामुळे लॉंग टर्मच्या चिंतेसह संभाव्य पटपट ग्रोथची ऑफर सुद्धा देण्यात आली. येथे त्याचे मुख्य परिणाम आणि भारतीय शेतकऱ्यांसाठी त्यांचा काय अर्थ असू शकतो हे जर आपण तपशीलवार बघूयात. हे बघा, विषय जरा टेक्निकल आहे, त्यामुळे कुठेही अडलं तर बिनधास्त कमेंटमध्ये टाका, मी पर्सनली तुम्हाला उत्तर देईन. आणि हा, शेवटपर्यंत कान देऊन ऐका आणि बघत राहा. तर सुरुवातीला बघूयात बदलाची आशादायक बीजे. Digital public infrastructure for agriculture या उपक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना पीक नियोजन, बाजारभाव आणि हवामान अंदाज याविषयी संबंधित माहिती देऊन मुक्त स्रोत व्यासपीठ तयार करण्यासाठी झाला. शेतीमधलं कन्फ्युजन कमी करून ते निर्णय क्षमता वाढवणं आणि बाजारपेठेतील प्रवेशाला सुधारणा करून देणं ह्यासाठी कामी आलं. ॲग्रिकल्चर ॲक्सेलरेटेड फंड या निधीचे उद्दिष्ट तरुण कृषी उद्योजकांना नाविन्यपूर्ण उपायांसह समर्थन देणे हा होता, ज्यामुळे तंत्रज्ञानाचा अधिकाधिक स्वीकार करणे आणि सुधारित शेती पद्धती, हवामान स्मार्ट शेतीवर लक्ष केंद्रित करणं हा होता. ऑर्गॅनिक शेती आणि मातीचे आरोग्य यासारख्या उपक्रमांमुळे हवामान बदलासाठी लवचिकता वाढू शकली आणि शाश्वत पद्धतींना प्रोत्साहन मिळू लागलं. मुख्य योजनांसाठी वाढीव वाटप, PM किसान सन्मान निधी आणि नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट अर्थात ई-नाम यासारख्या योजनांना वाढीव वाटप मिळालं. त्यामुळे आर्थिक सहाय्य आणि चांगल्या बाजारपेठेतील जोडणीसह लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना फायदा झाला. थोडं अनिश्चिततेबद्दल बोलायचं तर एकूण अर्थसंकल्पात मर्यादित वाढ. काही योजनांसाठी वाटप वाढले असताना कृषी क्षेत्राच्या एकूण बजेटमध्ये इतर क्षेत्रांच्या तुलनेने कमी वाढ झाली. त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत किती प्रमाणात मदत पोहोचली याबद्दल जरा चिंता निर्माण झालेली आहे. अंमलबजावणीची आव्हाने. विविध उपक्रमांचे यश जमिनीच्या पातळीवर प्रभावी अंमलबजावणीवर अवलंबून असतं. नोकरशाहीतील अडथळे दूर करणे आणि फायदे वेळेवर मिळण्याची खात्री करणं हे महत्वाचे ठरले. मोठ्या प्रमाणावर प्रकल्पांवर लक्ष केंद्रित. सप्लाय चेनच्या विकासासाठी क्लस्टर आधारित पद्धतींमध्ये क्षमता असली तरी ते लहान आणि सीमांत शेतकऱ्यांच्या गरजांकडे दुर्लक्ष नक्कीच झालं, जे की सगळ्यात मोठा वाटा देऊ करतात अर्थव्यवस्थेला. थेट उत्पन्न समर्थनाचा अभाव. शेतकऱ्यांच्या मागण्या असूनही अर्थसंकल्पात थेट उत्पन्न समर्थन किंवा कर्जमाफी योजनांच्या आव्हानांना संबोधित केले गेले नाही, ज्यामुळे आर्थिक अडचणींबद्दलची चिंता दूर करणं सोडाच, पण आता वाढत चालली आहे. थोडं बजेटच्या पलीकडे बोलायचं म्हणलं तर अर्थसंकल्प आश्वासक उपक्रमांची ऑफर देत असताना शाश्वत कृषी विकासासाठी दीर्घकालीन पद्धतशीर बदल करणं आवश्यक आहे. जसं की जमीन भाडेतत्वावरील नियमन संबोधित करणं. कठोर जमीन भाडेपट्टा कायदे गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाच्या प्रवेशास अडथळा आणतात. विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी हे नियम सुव्यवस्थित केल्याने उत्पादन वाढीची क्षमता अनलॉक होऊ शकते. सिंचन पायाभूत सुविधा सुधारणे. आधुनिक सिंचन व्यवस्थेतील गुंतवणूक आणि जलसंधारण उपाय पाणी टंचाई दूर करण्यासाठी आणि जमिनीची उत्पादकता सुधारण्यासाठी महत्वपूर्ण आहेत. संशोधन आणि विस्तार सेवांचे बळकटीकरण. हवामान संवेदनशील पिकांवरील संशोधनामध्ये वाढीव गुंतवणूक आणि सुधारित विस्तार सेवा ज्ञानाचा प्रसार आणि सर्वोत्तम पद्धतींचा अवलंब करण्यासाठी आवश्यक आहेत. बाजार सुधारणांना चालना देणं, अनावश्यक मध्यस्थांचा नाश करून कृषी विपणन सुलभ करणं आणि शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करणे हे उत्पन्न सुधारण्यासाठी आणि काढणीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी महत्वाचे आहे. थोडक्यात बोलायचं म्हणलं तर 2023-24च्या अर्थसंकल्पाचा भारतीय शेतीवर होणारा परिणाम अनेक घटकांवर अवलंबून होता, ज्यात प्रभावी अंमलबजावणी, पूरक धोरणात्मक बदल आणि समोर असलेल्या आव्हानांना सामोरं जाणे हे सगळंच होतं. बघा, आशादायक उपक्रम प्रगतीची आशा देतात, परंतु भारतीय शेतीसाठी खऱ्या अर्थाने उदंड भविष्य घडवण्यासाठी लॉंग टर्म कमिटमेंट आणि पद्धतशीर सुधारणा करणं आवश्यक आहे. बघू आता येणाऱ्या अर्थसंकल्पात आपल्या वाट्याला काय काय येतंय. तर मित्रांनो, आजचा टॉपिक थोडा टेक्निकल होता. तुम्ही इथवर ऐकलं म्हणजे तुम्ही खरंच शेतीला आणि शेतीपूरक व्यवसायाला घेऊन सिरियस आहात. Good job. नक्की प्रगती लिहिली आहे आपल्या नशिबात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कट्ट्यावर बसून हवेत गप्पा मारणाऱ्यांना तर नक्की फॉरवर्ड करा, म्हणजे नेक्स्ट टाइम जरा फॅक्ट्सवर बोलतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.